अमरावती बस स्थानकावरून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सकाळी एक मनोरुग्णाने बस स्थानकावर चांगलाच धुमाकूळ घातला आहे. या मनोरुग्णाने 4 महिला बस कंडक्टरना लक्ष्य करत त्यांना अक्षरशः मागून पकडलेत, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अमरावती बस स्थानक सकाळी 9 वाजताची वेळ. नेहमीप्रमाणे प्रवाशांची वर्दळ सुरू असतानाच अचानक एक मनोरुग्ण अमरावती आगारात दाखल झाला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या मनोरुग्णाने आगारात आलेल्या बसेसमधनं उतरणाऱ्या महिला कंडक्टरना अक्षरशः मागून पकडण्यास सुरुवात केली. केवळ महिला कंडक्टरच नाही तर इतर प्रवासी महिलांचीही तो छेड काढताना दिसला. या अनपेक्षित घटनेमुळे बस स्थानकावर एकच गोंधळ उडाला. काही वेळातच या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पेट्रोलिंग पथकाचे PSI Yadav यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. तर धारणी येथील रहिवासी असलेल्या या मनोरुग्णाला आवरणे पोलिसांसाठीही आव्हानात्मक ठरले. 15हून अधिक लोकांच्या मदतीनेही तो आटोक्यात येत नव्हता. त्याची ताकद इतकी जास्त होती की पोलीस आणि बस स्थानकावरील सुरक्षा रक्षकही त्याला आवरू शकले नाहीत. शेवटी पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करत त्याचे हात आणि पाय दोरीने बांधून त्याला ताब्यात घेतले. या घटनेमुळे अमरावती बस स्थानकावर काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. विशेषतः महिला कंडक्टर आणि इतर महिला प्रवाशांमध्ये भीतीचे सावट पसरले होते. बस स्थानकासारख्या सार्वजनिक ठिकाणी महिला सुरक्षित नाही का असा प्रश्न या घटनेमुळे निर्माण झाला आहे.
भर दिवसा आणि गर्दीच्या ठिकाणी अशा प्रकारे महिलांना लक्ष्य केले जात असेल तर त्यांच्या सुरक्षिततेची हमी कोण देणार? पोलिसांनी या मनोरुग्णाला ताब्यात घेतले असले तरी अशा घटना भविष्यात टाळण्याकरिता काय उपाययोजना केल्या जाणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे. अमरावतीच्या बस स्थानकावर महिला प्रवाशांकरिता अधिक सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची गरज आहे.